नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
ए, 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 स्टेजची समस्या आहे, बाजूला सरका. ए, ए, मागे सरका. हा, हा, ते मागे करा. कमी येऊ खाल. मी उतरू का खाल, उतरू का? ए, खाली बस, बस खाल.
सिन्हा संदीप किन्नर यांची कुस्ती थोडा जोरात होईल, पैसे बी तडफदार भेटेल आणि विरुद्ध मालेगाव सोबत यांची कुस्ती होईल. आम्ही पंच म्हणून त्यांना या इतिहास या कुस्ती सोबत सांगणार आहे. आज कोणासोबत होणार ती या कुस्तीचा पंच म्हणून किती रुपये आज कट कुस्ती आम्ही पाहू. हो, कोणाला माहित आहे कुस्ती कोणासोबत लागणार आहे म्हणून.
आदरणीय विशाल रमेश देसले त्यांना या ठिकाणी बोलवण्यात येत आहे. कुस्ती कुस्ती करा मित्रांनो. ते म्हणतात ना, जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं. ते म्हणतात ना, जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं, और दुनिया में बहुत से खेल है लेकिन कुश्ती जैसा नहीं. त्याचं नाव कुस्ती. ट्रॅक्टरवरून खाली उतरा, ते मानाचं ट्रॅक्टर आहे, त्याच्यावरती पण आपण कुस्ती लावू पुढच्या वर्षी. उतरा खाली, उतरा खाली, उतरा. ट्रॅक्टरवरून खाली उतरा मित्रांनो, उतरा खाली.
पंच कमिटीच्या आदेशाने पुढे गेल्या टोकन चालू होतील. 500, 1000, 2000, 3000. शांतता पार पाडा.
हॅलो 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 मित्रांनो, ज्या मित्रांना वाटत असेल काही गावकरीची मंडळीची मुलं आहेत, त्यांनी सुद्धा सराव करा, व्यायाम करा, आपली तब्येत बनवा. सकाळ संध्याकाळ दंड बैठका मारा, सपाट्या मारा, रनिंगला जा, थोडी तयारी करा आणि पुढच्या वर्षी कुस्ती करा. जसा सकाळी कृष्णा होता, त्या कृष्णाने चांगली कुस्ती केली सकाळी.
विष्णू पहलवान दिगाव यांच्या इशारा.
लावा खाली बसून घ्या. हे भाऊ, हो, हो,
वाले शेवटची कुस्ती करणार.
हो, खाली बस, खाली बस. यांना खाली बसव.
हो बाबा, हा.
शबाश रोहित पहलवान, रोहित पहलवान, जय मल्हार व्यायामशाळा निजामपूर दैतानी आणि फरार लोणखेडी अशी कुस्ती खाली चालू आहे.
त्याच्या खाली थोडं. पंच पंच फिरते राहा आणि हे मोबाईल वाला आहे भाऊ, तुम्ही फिरता राहा जरा. या भाऊची बी कुस्ती लावा. टोपीवाला भाऊ आपल्या गावाचा. हा, SK भाऊ. हॅलो.
वा, वाकी चिंचपाडा.
वाकी वाकी.
समीर पहलवान, बोलो कौन है तुम्हारे साथ? हाजी इकबाल पहलवान, उनका पट्टा समीर पहलवान मालेगाव.
ही जशी वाकीवाल्याची कुस्ती झाली ना, चित्त कुस्ती कशी पाहिजे? चित आणि पट, चारी कोणाची आसमान दाखवलं पाहिजे कुस्ती करताना.
लागेल तुमची कुस्ती जोर लागेल. रोशन पहलवान साकूरपाडा.
समोरच्या जिन्यावरती जी मंडळी उभी आहे, तो जिना जुना आहे, थोडस धरून उभे राहा. जिना पडला चालेल, तुम्ही पडायला नको, लक्षात घ्या.
समीर पहलवान आराम से कुश्ती करो. कुश्ती निकाली रमेश पहलवान दुसानेकर. आजचे समीर पहलवान विजय. आम्हाला माहित आहे त्याची कुस्ती किती मोठी म्हणून. आम्ही
सारखा बाजूला सारखा.
ओळखतो.